नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे तर झटपट बनणारा असा पोह्यापासून नाश्ता. तर कसं असतं की रोज आपण पोहे वगैरे बनवतो, कांदे पोहे, उपमा, तर तेच ते खाऊन आपल्याला त्रास येतो आणि समोरचे जे घरचे कॅन्डिडेट आहेत त्यांनासुद्धा त्रास असतात. तर अशा पद्धतीने हा पोह्यापासून नाश्ता बनवा, तर नक्कीच सर्वांना आवडेल आणि तुमची तारीफही करेल आणि झटपट बनतो. जेवढा वेळ आपला कांदे पोह्याला लागतो तेवढाच वेळ याला लागते, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. अगदी तेवढ्याच साहित्यात आणि तेवढ्याच वेळात हे म्हणजे पोह्याचा नाश्ता बनवून तयार होते. तर चला आपण MANUU KI RASOIमध्ये याची रेसिपी आणि याचं साहित्य बघून घेऊया. तर बघू शकता मी इथे एक वाटी भरून जाड पोहे घेतलेले, जे कांदे पोहेसाठी आपण वापरतो ते पोहे घेतलेले आहे. आणि त्यानंतर मी इथे घेतलेला आहे एक बटाटा घेतलेला आहे, उकडलेला आहे तो बॉईल केलेला. त्यानंतर एक बारीक चिरलेला टमाटर आहे, पत्तागोबी आहे थोडीशी आणि थोडंसं गाजर आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा आहे आणि हिरव्या मिरच्या 7 ते 8. आणि त्यानंतर थोडासा मी इथे सांबार घेतलेला आहे. आणि यानंतर तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार वेजेस ॲड करू शकता, जसं शिमला मिरची आहे आणि वगैरे तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही वेजेस ॲड करू शकता. आणि हे प्रोटीनसोबत म्हणजे प्रोटीनचं भरपूर आहे आणि हेल्दीसुद्धा नाश्ता आहे. तर चला आपण पटापट याला बनवून घेऊया. त्यानंतर काय करायचं आहे की एका पसरट भांड्यामध्ये पोहे टाकून घ्यायचे आहे आणि त्याला छान असं 1-2 पाण्याने वॉश करून घ्यायचे आहे, कारण त्याला वरून खूप डस्ट असतो, तर त्याला थोडं हाताने असे मळून वॉश करून घ्यायचे आहे. आणि खूप छान असा हेल्दी नाश्ता बनतो. सकाळी रोज रोज असं असतं उठून प्रत्येक गृहिणीलाच असतं टेन्शन की आज खाण्यामध्ये काय बनवायचं, नाश्त्यामध्ये काय बनवायचं, मुलाच्या टिफिनला काय बनवायचं. तर घरातल्या घरातच जे वस्तू आपल्या किचनमध्ये असतात त्याचंच आपण एक प्रकार एकापेक्षा जास्त आपण त्याचा काहीतरी यूज करू शकतो. तर त्यापैकीच ही एक रेसिपी आहे. तर चला आपण छान 2 पाण्याने त्याला वॉश करून घेतलेलं आहे आणि अगदीच 2 मिनिटामध्ये त्याला छान फुलून आलेले आहे. नंतर हाताने थोडं मॅश करून घ्यायचं आहे त्याला. आणि त्यानंतर जे आपण साहित्य घेतलेलं होतं, जसं हे पत्तागोबी आहे, गाजर आहे, त्यानंतर टमाटर आहे, त्यानंतर कांदा आहे, जेवढं पण आपण ते वेजेस कापून घेतलेले होत्या त्या सर्व यामध्ये टाकायचं आहे. एकदम झटपट आणि एकदम खमंग आणि एकदम म्हणजे टेस्ट तर लाजवाब बनते याची. आणि त्यानंतर आता हा आलू घेतलेला आहे. आलूचं काम इथे बाइंडिंगसाठी करणार आहे. आणि तर आता काय करायचं, आलू जर तुम्हाला वाटेल तर तुम्ही हाताने सुद्धा मॅश करू शकता किंवा मग हाताने मग ते हातात जसं लाटायला वगैरे त्रास होतो म्हणून त्याला थोडं किसणीने किसून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर वरून टाकलेला आहे मी सांबार आणि इथे 2 चमच मी टाकलेला गव्हाचा पीठ. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी बेसनसुद्धा वापरू शकता. आणि त्याला आणखी क्रिस्पी बनवण्यासाठी मी इथे वापरलेलं आहे तांदळाचं पीठ. तर आपण इथे तांदळाचं पीठ जे 3 चमच घेतलेले आहे, तर बघू शकताय. त्यानंतर आपण इथे थोडासा टाकलेला आहे ओवा. ओवा जसा आहे की इथे जर आलू आहे आणखी काही वेजेस वगैरे कोणाला आवडत नसेल किंवा डायजेशन बरोबर राहत नसेल तर तुम्ही इथे ओवा टाकू शकता आणि आपल्याला पचण्याला मदत करेल. त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर इथे थोडं 1 चम्मच धनिया पावडर टाकलेला आहे आणि याला छान हाताने मॅश करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस आपण एकत्र करून घ्यायचे आहे, म्हणजेच त्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि असा डो प्रकारे त्याला बनवायचा आहे. आणि जर तुम्हाला इथे थोडं हे सुकं सुकं वाटत असेल, पूर्ण बाइंडिंग होत नसेल, तर हलकासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि त्याला पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे आणि असं एक डो बनवून घ्यायचा आहे. तर आज हा नाश्ता मुलींना बनवून दिला सकाळी. तर आज कसं टिफिन बनवलेला नाही, सॅटर्डे होता त्यामुळे हाफ डे होता, म्हणून सकाळी हा नाश्ता बनवलेला आहे. तर सर्वांनी पोटभर खाऊन घेतलेला होता आणि सर्वांना आवडला पण खूप छान. तर आता तुम्ही म्हणाल की हा कशासोबत खायचा आहे, कांदे पोहे तर ठीक आहे आपले, पण तुम्ही हे इथे दह्यासोबत, चटणीसोबत किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. तर चला आपण त्याचा डो बनवून घेतला आणि त्याला 5 मिनटं रेस्टवर ठेवून घेऊया. आणि त्यानंतर मी असं एक पॅन घेतलेला आहे, नॉनस्टिकी पॅन आहे, तर तुम्ही पोळीचा तावासुद्धा वापरू शकता, लोह्याचा वगैरे. तर मी इथे पॅन घेतलेला आहे आणि पॅनवर थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण असा छान गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि तो डायरेक्ट तुम्ही पॅनमध्ये जर लाटून टाकला तरी चालेल, पण जास्त मोठा बनवू नका. मी हा पहिलावाला जो आहे तो मोठा बनवलेला होता, पण तो काढायला उलथायला तयार म्हणजे प्रॉब्लेम होतो. तर या प्रकारे उलथवून घेतला त्याला लगेचच. आणि त्यानंतर काय आहे की छोटे छोटे टिक्कीसारखे तुम्ही सुद्धा करू शकता, टिक्कीचा शेपसुद्धा देऊ शकता किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला शेप देऊ शकता जसं वाटेल तसं. आणि ते कसं दिसायला पण अट्रॅक्टिव्ह दिसलं पाहिजे यासारखं पण असतं. तर मी त्यानंतर याला थोडं टिक्कीसारखा शेप दिलेला आहे आणि एक एक करून पूर्ण टिक्की असे तयार केलेलं आहे. आणि त्याला थोडं अलटून पलटून वरून खालून छान शेकून घ्यायचं आहे क्रिस्पी होईपर्यंत. आणि एक मजेदार गोष्ट म्हणजे अशी आहे की वरून खूप छान क्रिस्पी असतं आणि आतमधून खूप छान सॉफ्ट असतं. तर असा आपला हा नाश्ता आजचा बनून तयार आहे. अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये बनणारा नाश्ता आहे. तर चला मी तोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता वरून हा छान क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी सांगायला विसरू नका आणि बनवायलासुद्धा विसरू नका. आणि अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत बनवून राहा मन्नू की रसोईमध्ये. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा दाबा. तर या प्रकारे आपण नाश्ता बनवून घेतला. तर भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.